तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी नळ आणि टाकी, पाईप आणि अँड सिस्टर्न याच्यावरचे खूप महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलेलो आहो. तर बघा, अशा प्रकारचे प्रश्न नेहमी परीक्षेमध्ये येतात आणि विद्यार्थी याच्यामध्ये गोंधळून हे सोडून देतात किंवा त्यांना सोडवताना त्यांच्याकडून चुका होतात. तर या चुका टाळण्यासाठी मी तुमच्यासाठी एक युनिक पद्धत घेऊन आलेलो आहो. ही पद्धत जर तुम्ही अवलंबली तर ह्या चुका होणार नाही, तसेच तुम्हाला याच्यामध्ये पूर्णच्या पूर्ण मार्क्स मिळवायला हे सोपं जाईल. तर एकूण पाच प्रश्न मी इथे घेणार आहे आणि पाचही प्रश्न तुम्हाला बेसिक समजून सांगणार आहे आणि अशाच प्रकारचे प्रश्न एक्झाममध्ये कसे विचारले जातात ते आपण याच्या नेक्स्ट पार्टमध्ये बघणार आहोत. तर याच्यावर दुसरा पार्ट पण येणार आहे आणि हा पार्ट पण महत्त्वाचा आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला, जास्त न बोलता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी दिलेलं आहे, रिकामे कुंड पाण्याने भरण्यासाठी ए आणि दोन ए आणि बी दोन नळ वापरले वापरले जातात. ठीक आहे. ए ते कुंड सत्तर तासात भरतो, बी ते कुंड ऐंशी तासात भरू शकतो. ए आणि बी एकाच वेळी सुरू केले तर ते कुंड भरण्यासाठी किती वेळ लागेल? तर बघा, ए किती तासात भरतो? सत्तर तासात. बी किती तासात भरतो? ऐंशी तासात. बरोबर आहे. आता या दोघांचा जर आपण लसावी घेतला तर इथे काय किती येतो? पाचशे साठ. आला का लक्षात? लसावी म्हणजे काय? या दोन्ही संख्यांनी त्याला भाग जायला पाहिजे आणि ती लहानात लहान संख्या असायला पाहिजे, बरोबर आहे. तर या दोन्ही संख्यांनी भाग जाणारी लहानात लहान संख्या कोणती आहे? पाचशे साठ. म्हणजे याच्या लसावी सत्तर आणि ऐंशीच्या लसावी पाचशे साठ येतो, बरोबर आहे. तर आता सत्तरला सत्तरला कितीने गुणले तर पाचशे साठ येतात? आठने गुणले तर. आणि ऐंशीला कितीने गुणले तर पाचशे साठ येतात? सातने गुणले तर. म्हणजे हे जे पंधरा युनिट आलं, पंधरा युनिट पंधरा युनिट हे काय झालं, त्याचं एका तासाचे काम झालं. आता हे एका तासामध्ये किती करतात काम ते इथे निघालेलं आहे, बरोबर आहे. तर एका तासामध्ये पंधरा युनिट काम करतात. आता ते पाचशे साठ युनिट एवढं काम करायचं आहे आपल्याला, तर ते किती तासात करतील? म्हणजे पाचशे साठला पंधरानी भागावं लागेल. एका तासाच्या कामाला, या पूर्ण टोटल कामाला एका तासाच्या कामाने भागितलं तर आपल्याला ते किती वेळ लागेल ते निघेल. ठीक आहे. तर पंधरानी याला भागितलं तर काय होईल? पंधरा त्रिक पंचेचाळीस, बरोबर आहे. पंधरा त्रिक पंचेचाळीस नंतर किती उरले? अकरा, एकशे दहा, पंधरा साता एकशे पाच, मग येईल पॉईंट, नंतर पाच शून्य, म्हणजे सदतीस पॉईंट तेहतीस हे या ठिकाणी आपलं उत्तर येईल. ठीक आहे. तर अशा प्रकारे हे उदाहरण आपल्याला सोडवायचे.
तर ही युनिक पद्धत आहे लसावी काढून त्याचा उत्तर काढायची. तर ही पद्धत तुम्ही अवलंबली तर खरंच तुमचं याच्यामध्ये वेळ वाचेल आणि लवकरात लवकर तुम्ही उदाहरणं सोडू शकाल. चला दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया. तर बघा इथे दिलेला आहे ए आणि बी, ए आणि बी अनुक्रमे सहा आणि आठ तासात टाकी भरू शकतात. दोन्ही पाईप एकत्रितपणे तीन तास चालू ठेवले. आता ए ची कार्यक्षमता किती दिलेली आहे आपल्याला? ए ए ती टाकी किती तासात भरतो? सहा तासात. बी ती टाकी किती तासात भरतो? आठ तासात. आता दोघांचा जो लसावी आहे ते आहे चोवीस, म्हणजे याला सहाला चारने गुणलं तर चोवीस येतं, आठला तीनने गुणलं तर चोवीस येतं. तर याची याचं जे हे आहे यांची दोघांची बेरीज किती आली? सात. तर हे सात युनिट काम किती तासात करतात? एका तासात करतात. आता हे तीन तास जर आपण चालू ठेवले, याला सात युनिट एका तासात होते, तीन तास चालू ठेवलं तर किती? एकवीस युनिट काम होईल. एकवीस युनिट काम पूर्ण झालं. त्यानंतर काय म्हटलं त्यांनी की त्यानंतर ए पाईप बंद केली आणि बी टाकी भरत राहतो. आता एकवीस चोवीस मधून एकवीस युनिट काम पूर्ण केलं म्हणजे किती युनिट काम उरलं रे? तीन युनिट. आता बी ती टाकी भरत राहतो तर बी किती तासात भरेल ती टाकी? किती तासात टाकी पूर्ण भरले जाईल? हा, आता बघा हे हे तीन तास झाले आणि हे तीन युनिट जे उरलेले आहे ते बी ला भरण्यासाठी एक तास लागेल, कारण हा एका तासामध्ये तीन युनिट काम करतो. कोण? बी. हे बीचं काम आहे ना, एका तासातलं बीचं काम किती आहे? तीन युनिट. तर हे तीन युनिट काम करायसाठी याला उरलेलं जे तीन युनिट काम आहे ते करायसाठी याला एक तास लागेल. म्हणजे हे तीन तास आणि एक तास म्हणजे चार तास इथे वेळ लागेल. आलं का लक्षात? अशा प्रकारे हे उदाहरण आपल्याला सोडवता येते. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. एक पाईप रिकामी टाकी पाच मिनिटात भरू शकतो आणि दुसरा पाईप सात मिनिट सहा मिनिटात रिकामा करू शकतो. दोन्ही पाईप्स एका वेळेस उघडल्यास ती टाकी भरण्यास किती वेळ लागेल? तर बघा <clears throat> एक पाईप पाच पाच मिनिटात भरतो एक पाईप है ना, म्हणजे ए पाईप घेऊ आपण. बी पाईप सहा मिनिटात खाली करतो, खाली करतो, हा खाली करतो म्हणून याला मायनस दिलं, ठीक आहे. आता दोघांचा लसावी किती येतो? तीस, पाच सक तीस, बरोबर आहे. या याला कितीने गुणलं तर तीस येते? सहाने. याला कितीने गुणलं तर पाचने गुणलं तर तीस येते. तर आता हे याचं काम कसं आहे? मायनस, मायनस युनिटला मायनस केलं तर इथे प्लस येईल, म्हणजे एक युनिट काम ते ते काय करतात काय करतात दोन्ही मिळून एका तासामध्ये एक युनिट काम करतात. आता हे पूर्ण तीस युनिट काम करायचं आहे, एका तासामध्ये एक युनिट काम होतं तर तीस तासामध्ये तीस युनिट काम होईल, म्हणजे तीस मिनिटामध्ये, एका मिनिटामध्ये. आता इथे मिनिट दिलेलं आहे म्हणून मिनिट लक्षात घेऊ. म्हणजे हा जो आहे ए, हा ए एक पाच मिनिटात टाकी भरतो, बी मायन सहा मिनिटात रिकामी करतो. रिकामी करतो म्हणजे याला आपण मायनस साईन दिलं. अगर दोघांचा लसावी किती आहे तीस. आता पाचला सहाने गुणलं तर तीस येते, परंतु मायनस सहाला कितीने गुणलं तर तीस येईल? मायनस पाचने. तर तर या सहामधून हे पाच वजा केले तर एक युनिट काम म्हणजे एक मिनिटा एका एका मिनिटमध्ये एक युनिट काम होते. एका मिनिटामध्ये किती युनिट काम होते? एक युनिट काम होते. टोटल किती युनिट काम करायचं? तीस युनिट. तर किती मिनिटात होईल? तीस मिनिटात, कारण या तीसला एकने भागितलं तर तीसच येते. असं या गणिताचे उत्तर काढता येतं. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. ए आणि बी एक पाण्याची टाकी तीस आणि चाळीस मिनिटात भरतात. सी तर सी प्रति मिनिट एक्कावन्न लिटर पाणी रिकामे करतो. ठीक आहे, सी हा प्रति मिनिट एक्कावन्न लिटर पाणी रिकामे करतो. तिन्ही नळ सुरू केल्यास ती टाकी नव्वद मिनिटात भरते. ठीक आहे, तर हा ए दिलेला आहे, हा बी दिलेला आहे आणि हा A plus B plus C एवढा दिलेला आहे. ठीक आहे, तर ए हा तीस मिनिटात भरतो, बी हा चाळीस मिनिटात भरतो आणि तिन्ही नळ एकत्र सुरू केले तर ते नव्वद मिनिटात भरतात. आता या तिघांचा लसावी किती आहे बघा, किती होईल तिघांचा लसावी? तीनशे साठ होईल. म्हणजे याला कितीने गुणलं तर तीनशे साठ येते बारा, याला कितीने गुणलं तर तीनशे साठ येते नऊ, याला कितीने गुणलं तर तीनशे साठ येते चार. तर बघा हे एका तासामध्ये आता हे हे कोणाचं झालं? ए बी सी ह्या तिन्ही एकत्र म्हटलं आहे नव्वद मिनिटात, म्हणून आपण ए बी सी घेतलं. आता हे दोघांचं तिघांचं मिळून नव्वद मिनिटात आणि ए ए किती एका एका मिनिटामध्ये किती बारा युनिट काम करतो, बी हा नऊ युनिट काम करतो आणि तिघे मिळून चार युनिट काम करतात. बरोबर आहे, बरोबर आहे की नाही? तर याच्यावरून सी ची क्षमता काढायची असली आपल्याला सी ची, तर काय होईल? सी ची क्षमता काढायची असली तर काय होईल सांगा बरं? हा ए बी सी मधून ए आणि बी वजा करावं लागेल. ए आणि बी ची बेरीज एकवीस होतो, चार मधून एकवीस वजा केले तर इथे मायनस सी ची क्षमता किती आली? मायनस सतरा. बरोबर आहे, आला का लक्षात? सी ची क्षमता आली मायनस सतरा. म्हणजे आता प्रति मिनिटात एकावन्न लिटर पाणी भरतो, एकावन्न लिटर पाणी रिकामे करतो, रिकामे करतो म्हणजे हा मायनस आहे ना, हा रिकामाच करेल तो, म्हणजे मायनस एकावन्न भागीला मायनस सतरा म्हणजे याची क्षमता किती आली? तीन. बरोबर आहे, याची क्षमता आली तीन. आणि आता हे तीननी या तीनशे साठला गुणायचं, या सीच्या क्षमतेने पूर्ण याच्या तीनशे साठला गुणलं आपण तर आपल्याला त्या टाकीची क्षमता मिळेल एक हजार ऐंशी. आलं का लक्षात?
हम्म आता सर्वात आधी काय केलं आपण, ए आणि बी तीस आणि चाळीस मिनिटात करतात, ए बी सी नव्वद मिनिटात करतो, त्यांचा लसावी घेतला तीनशे साठ, बरोबर आहे. त्यात तीनशे साठ हे काय झालं, एवढं युनिट काम करायचं आहे. हा किती बारा मिनिटात करतो, हा नऊ मिनिटात करतो आणि हा चार मिनिटात करतो. तर हे कसं आहे, आता ही सीची क्षमता काढायची असली तर तो काय करतो, रिकामा करतो. सी हा नळ रिकामा करणार आहे म्हणून त्याची क्षमता मायनसमध्ये आली. आता ह्या एकावन्न लिटर रिकामा करतो म्हणजे एका मिनिटात एका मिनिटात तीन लिटर पाणी भरलं जाते सीने, बरोबर आहे. तर त्या टाकीची क्षमता काढायची असली तर तीनशे साठ युनिट जर काढायचं असलं तर त्याला तीननी गुणावं लागेल, म्हणजे उत्तर किती येईल, एक हजार ऐंशी. चला पुढचा प्रश्न बघूया. दोन पाईप ए आणि बी स्वतंत्रपणे भरू शकतात, एक टाकी भरू शकतात. हा वीस आणि हा चाळीस मिनिटात एक टाकी भरू शकतात. एक वेस्ट पाईप पस्तीस गॅलन प्रति मिनिट पाणी काढू शकतो, तर एका मिनिटात तो पस्तीस, आता याचं लसावी किती आहे चाळीस, हा एक आणि हा दोन, ठीक आहे. आता तिन्ही पाईप उघडल्यास तासभरात म्हणजे साठ मिनिटात टाकी भरते, तिन्ही पाईप उघडल्यास. तर बघा दोन पाईप म्हणजे दोन पाईप दिलेले आहे आपल्याला, दोन पाईप वीस आणि चाळीस मिनिटामध्ये स्वतंत्रपणे भरू शकतात आणि तिन्ही पाईप उघडल्यास तासभरात टाकी भरते, म्हणजे हा साठ मिनिटामध्ये तिन्ही पाईप उघडल्यास टाकी भरते. आता तिघांचा लसावी किती होईल, किती होईल इथे सांगा, एकशे वीस होईल. हा सहा मिनिटामध्ये हा सहा युनिट काम करेल, हा किती तीन युनिट आणि हा दोन युनिट, बरोबर आहे. तर बघा मागच्याच गणितासारखं आहे, हे सेम आहे. आता इथे बघा या दोन मधून हे नऊ वजा केले तर सात युनिट हे फक्त सी या थर्ड पाईपचं काम आहे. सी याला जर ए घेतला आपण, बी घेतलं आणि याला A plus B plus C आया, तर या सीचं काम किती आहे मायनस सात होईल, बरोबर आहे. हे नऊ दोघांची बेरीज आणि ह्या दोन मधून जर हे नऊ वजा केले तर मायनस सात, आणि इथे दिलेलं आहे पस्तीस मिनिटं, तर या पस्तीसला आपण काय करत असतो, याच्यानी भागत असतो मायनस सातनी, तर इथे किती आला मायनस पाच. आता हे मायनस पाचनी याला गुणायचं म्हणजे उत्तर किती येते सहाशे गॅलन, म्हणजे एकशे वीस गुणीला पाच म्हणजे सहाशे गॅलन. ही याची पद्धत आहे. मागच्या गणितात सेम पद्धत आपण वापरली होती, बघा मागच्या गणितामध्ये असंच केलं होतं आपण. आता या याचं जे एकावन्न लिटर आहे याला आपण काय केलं होतं, याचं जे मायनस करून जे उत्तर आलेलं होतं मायनस सतरा, तर या एकावन्नला या सतरानी भागितलं होतं आणि याला जे उत्तर आलं त्याला त्या तीनशे साठने गुणलं होतं, म्हणजे टाकीची क्षमता निघाली होती. तसंच या ठिकाणी पण होईल. आता या पस्तीस जे आहे पस्तीसला या मायनस सातनी भागावं लागेल आणि या, या, या जे काही उत्तर येईल पाच त्याला एकशे वीसने गुणायचं, म्हणजे सहाशे गॅलन ही त्या टाकीची क्षमता होईल. आलं लक्षात? अशा प्रकारे हे उदाहरण आपल्याला सोडवता येतात. सिंपल साधे उदाहरण आहेत, लक्ष देऊन केलं तर खरंच तुम्हाला याचा फायदा होईल. ठीक आहे, चला.